धाराशिवला आल्यानंतर तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढची ही लढाई तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेने लढणार आहोत. शेतकरी, आम्ही तुम्हाला शब्द देते की ज्या वेळीस आपलं सरकार येईल, पहिलं तर तुमच्या माझ्या कुठल्याही महिला भगिनींना कुठलाही आमदार आणि खासदार धमकी देणार नाही. ही महाराष्ट्राची लाडकी लेक जी योजना आहे ना, बहीण का लेक का काय जे काय आहे ती ती योजनेचे पैसे तुम्हाला घरी येऊन मिळतील. कोणीही तुम्हाला धमकी देऊ शकणार नाही. तुम्हाला जे पाहिजे ते करा, पण धमकी आम्ही खपवून घेणार नाही. हा पहिला माझा शब्द आहे तुम्हाला. आणि प्रत्येक शेतकऱ्याला सांगते की तुमच्या दुधाला, कांद्याला, सोयाबीनला या सगळ्याला भाव आम्ही देऊ. आणखीन एक शब्द देते की ह्या महाराष्ट्रात आत्ता सगळ्यात जास्त भ्रष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी जे काय करायला लागेल ते करेल, पण तुमच्या कुठल्याही रस्त्याला मी खड्डा पडू देणार नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी, अहो एवढे मोठे कॉन्ट्रॅक्ट जातात, मग पैसे जातात कुठे?